Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बावीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवटदार व मुख्य पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे. बावीस तारखे ते सहा तारखेपर्यंत हा नवरात्र महोत्सव संपन्न होत आहे. बावीस तारखेला सकाळी पहाटे पाच वाजता प्राक्षर पूजेने मंदिराचं सुरुवात होते. नऊ वाजता महापूजा आणि त्यानंतर आरती आरतीचा आरती होते आणि मग देवीची घटस्थापना अकरा वाजता आपण करणार आहे. संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होतो. तेवीसला सुद्धा सकाळी महापूजा, संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होतो. असे पूर्ण नवरात्र कालावधीमध्ये या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. ललिता पंचमी सव्वीस तारखेला आहे. ललिता पंचमी सव्वीस तारखेला सकाळी महापूजा संपल्यानंतर एक संध्याकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा नंतर नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपत आहे. तीस तारखेला दुर्गाष्टमी आहे. तीस तारखेला दुर्गाष्टमीच्या टायमाला सकाळी महापूजा, अलंकार महापूजा, त्याच्यानंतर एक वाजता होमास प्रारंभ होतोय आणि पूर्णावती सात वाजता होते आणि संध्याकाळी पूर्णावती झाल्यानंतर ना सकाळी संध्याकाळी आपल्या घरातून सात वाजता दहीहंडीची मिरवणूक निघते. ही दहीहंडीची मिरवणूक आपल्या घरातून मंदिरापर्यंत गेल्यानंतर मंदिरात ते दुग्धाभिषेकाचा अभिषेक होतो. त्यानंतर पूजा झाल्यानंतर ना छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. दोन तारखेला महानवमी एक तारखेला आहे आणि महानवमीच्या सकाळी नऊ वाजता अलंकार महापूजा आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा नित्योपचार पूजा छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. दोन तारखेला सकाळी महापूजा आहे, अलंकार महापूजा संपन्न होत आहे. त्या दिवशी दसरा आहे आणि दसऱ्याचा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजता आपण पालखीमध्ये रूपाभवानी मातेचे मिरवणूक निघते आणि ते सीमोल्लंघनासाठी पार्क मैदानावर जाते. पार्क मैदानावर पाच फेऱ्या झाल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम संपन्न होतो. तिथून पुन्हा रूपाभवानी मंदिरात प्रस्थान होते.